महाराज काय सांगाल तुम्ही आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे आषाढी वारी जवळ आले आहे त्या संदर्भात तुम्ही निमंत्रण दिले आहे मात्र सोयी सुविधेच्या बाबतीत कशा पद्धतीने करण्यात आहे येत्या सतरा जुलै रोजी वारकऱ्यांची दिवाळी साजरी केली जाणारी आषाढी वारी आहे आणि या आषाढी वारीला या राज्याचे मुख्यमंत्री येत असतात व त्यांना श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे देवस्थान समिती श्री क्षेत्र पंढरपूर यांच्या वतीनं निमंत्रण देण्याची पद्धत असते आज मंदिरे समितीच्या वतीनं आज त्यांना या वारीसाठी यायचं निमंत्रण दिलेलं आहे आणि आज आम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली त्यांनी आम्हाला सूचना केली की पैसा कुठेही कमी पडू देणार नाही पण वारकऱ्यांना कसल्याही प्रकाराचा त्रास होता कामा नये एक वारकऱ्यांच्याविषयी तळमळ आज त्यांनी व्यक्त केलेली आहे आणि सतरा जुलै रोजी जी महापूजा होणार आहे तत्पूर्वी सात जुलै रोजी श्री विठ्ठलाचा व माता रुक्मिणीचा पलंग काढण्याची पद्धत असते पलंग काढणे म्हणजे त्या दिवसापासून चोवीस तास श्री विठ्ठलाचे दर्शन चालू होते वाटपा हे उभा भेटीची आवडी कृपाळू तातडी उतावीळ सात जुलै ते स सव्वीस जुलै चोवीस तास भगवंताचे दर्शन राहील आणि यावेळेस दरवर्षीपेक्षा वारी जास्त भरेल कारण गेल्या सातशे वर्षापूर्वीचं जे मंदिराचं रूप आहे ते रूप आपल्याला पाहावयास मिळणार आहे जे संपूर्ण धोंड्याचं मंदिर होतं तेच मंदिर आपण सगळ्या वारकऱ्यांना दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामुळे वारकरी ते भगवंताचं रूप बघण्यासाठी व ते मंदिर बघण्यासाठी उत्सुक आहे मंदिराला गळती लागलेली आहे तुम्ही स्वतः अध्यक्ष आहे तुमच्या अध्यक्षतेखाली सर्व काम झालेलं आहे गळतीचं काम सगळ्या थांबलेलं काय प्रॉब्लेम नाही मंदिराला गळती लागलेली नाही आहे अजून जिथं जिथं वॉटर प्रुफिंग झालेलं नाही आहे अजून मंदिराचं काम चालू आहे तसं अठरा महिने अजून मंदिराचं काम व्हायचं आहे अठरा महिने पण तत्पूर्वी गाभारा अंतराळ चारखांब व स खांबी व विठ्ठल सभामंडप व बाजीराव पडसळगी याचे काम परिपूर्ण झालेली आहे इथं कुठेही गळती नाही आहे जी गळती झालेली आहे रुक्मिणी मातेच्या सभामंडपाच्या तिथे व सोळा खांबीच्या तिथं थोडीशी गळती झालेली आहे पण त्याच्यावर वॉटरप्रूफिंग झालेलं नाही आहे आणि निश्चितपणे वॉटरप्रूफिंग झाल्यानंतर कसल्याही प्रकाराची गळती होणार नाही याची मी तुम्हाला हमी देतो थँक्यू